Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवत आहे. कार्यकाळ वाढण्याच्या संदर्भात एक भेट विद्यार्थ्यांनी दिलेली आहे आणि ते म्हणजे उपमुख्यमंत्री, सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांना ही जी भेट दिली, या व्हिडिओतून आपण दिसत आहे आपल्याला की जे उपमुख्यमंत्री साहेब जे आहेत, जे तेव्हा मुख्यमंत्री होते, ते हे यावेळेला बोलताना सकारात्मक बोलत आहे. त्यांच्या मानेच्या हालचालीवरून आपल्याला दिसत आहे की खरंच उपमुख्यमंत्री साहेब आपल्याशी सकारात्मक आहेत. जर एकनाथजी शिंदे यावेळेला जर मुख्यमंत्री असते तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपला कार्यकाळ वाढला असता. सकारात्मक बाबी हे सांगायचे आहेत की जे आस्थापनेच्या म्हणजे आयुक्तांचं जे पत्र आहे आणि त्या माध्यमातून जे शिफारस आपल्याला आपण करणार आहोत की मला याच आस्थापनेमध्ये काम करायचं आहे, आपण काम जर मला आवडत असेल 4.5 जो मुद्दा आहे त्याला पकडून जर आपण काम करतो म्हटलं तर नक्कीच आपल्याला कार्यकाळ वाढेल. विद्यार्थी मित्रांनो, काही अशी गावं आहेत की ज्या गावामध्ये एक पण विद्यार्थी काम करण्यास इच्छुक नाहीये, पण त्याच ठिकाणी जर तुम्ही काम करू इच्छित असाल तर खरंच तुमचा कार्यकाळ वाढणार आहे. म्हणजे हे जे विद्यार्थी असणार आहे यांच्यासाठी ही सकारात्मक बाबी आहे, बाजू आहे. परंतु ज्या गावची लोकसंख्या ही 3000 आहे, 3000 पेक्षा जास्त आहे, अशा ठिकाणी खूप सारे विद्यार्थी काम करायला तयार होतात आणि त्या विद्यार्थ्यांचा मात्र या ज्या बाबी आहेत 1,10,000 विद्यार्थ्यांसाठीचा कार्यकाळ वाढण्यासंदर्भातला अपोज आहे, हे आपण आपल्याला स्वतःला निदर्शनास आले आहे. परंतु ज्या ठिकाणी लोकसंख्या ही 1500 आहे, ज्या ठिकाणी लोकसंख्या ही 1300 आहे, 900 आहे, म्हणजे ज्या ग्रामपंचायतमध्ये 9ची बाडी आहे, 7ची बाडी आहे, अशा सर्व गावांमध्ये काय होतं की त्या शाळेमध्ये किंवा त्या गट ग्रामपंचायतमध्ये काम करणारा कोणीही नव्हता. परंतु आता जेव्हा लोकांना माहित झालं की 10,000 रुपये पगार मिळत आहे तर ते दुसरं कोणीतरी तयार होतं, म्हणजे आपल्याला आपला प्रतिनिधी दुसरा कोणीतरी तयार होत असते आणि या ठिकाणी जर तुमचं जर काम आवडलं तर आम्ही त्याच आस्थापनेमध्ये रुजू करून घेऊ, असं सुद्धा त्या ठिकाणी आपण आपल्याला माहिती आहे की आपल्याला शिफारस पत्रामध्ये लिहायचं आहे. आणि त्याचा वेतन कोण देणार आहे, तर वेतन आपल्याला माहिती आहे की आस्थापना देणार आहे. पण शिक्षक सेवक म्हणून जर एखाद्या विद्यार्थ्याला आपण युवा कार्य प्रशिक्षण म्हणून जर ठेवत असेल तर विद्यार्थी मित्रांनो, आस्थापनेमधलं कोण आपण जर पाठवत असेल तर जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समिती जर वेतन देणार नसेल तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जे उद्योजकता विभाग आहे हे मात्र या ठिकाणी आपलं वेतन देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पण आपल्याला आपला कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भानं परमनंटची मागणी न करता कार्यकाळ वाढवणं ही मागणी महत्वाची असणार आहे, तरच आपली मागणी वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे मी तुम्हाला बोललोय की 3-3,500 लोकसंख्येपेक्षा जास्त गाव जिथं आहे, म्हणजे घरं लोकसंख्या जिथं आहे तिथे मात्र एका ठिकाणी दुसरे म्हणजे 4 ते 5 विद्यार्थी काम करायला तयार होतात, प्रशिक्षणार्थी काम करायला तयार होतात. परंतु ज्या गावात कोणीच तयार नाही आहे त्या ठिकाणी मात्र म्हणजे 1,10,000 जे विद्यार्थी असतील तर अशी जे काम करायला कोणी तयार नाही आहेत अशी गावं मात्र हे आपल्याला 50% मिळतात. म्हणजे 1,10,000 मधून नाही नाही तरी आपले 40 ते हजार जे विद्यार्थी असणार आहेत ते ग्रामीण भागात आहेत, म्हणजे त्यांना त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये कोणी नसणार आहे. परंतु जे विद्यार्थी नवीन येणार आहेत ते या माध्यमातून नक्की येतील, कारण त्यांचं जे नोंदणी आहे ते नोंदणी याच महिन्यामध्ये सुरू होणार. येत्या 5 ते 6 दिवसामध्ये ही नोंदणी सुरू होणार आहे, पोर्टल सुरू होणार आहे आणि त्यावरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नोंदणी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे अपडेट याच्यासाठी सांगतो आहे की काही ज्या अफवा आहेत त्या अफवा पण उडवल्या हे केल्या जातात, वायफळ चर्चा केल्या जातात, ज्यांना काही माहित नसतं, GR माहित नसतं, हे सुद्धा लोक त्यावरती बोलत असतात. आणि याच संदर्भाने आपण व्हिडिओ बनवलेला आहे की आपण कायमस्वरूपी आपली मागणी असणार आहे, परमनंट नाही तर आपली मागणी असणार कार्यकाळ वाढ. कार्यकाळ वाढल्यानंतर आपल्या सर्व काही गोष्टी होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण 6 महिन्यात कोणत्याच गोष्टी होत नाही. कारण पहिले 4 महिने आपल्याला काहीच समजलं नव्हतं. गेल्या 2 महिन्यापासून आपण काय करतोय की हा जो लढा आहे हा लढा उभारलेला आहे, सोबत आझाद मैदानावर आंदोलन केलेलं आहे आणि नागपूर येथे सुद्धा एक आंदोलन होत आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्यासाठीच्या असणार आहे आणि आपण सुद्धा, मी सुद्धा आपल्याशी सकारात्मक आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला सुद्धा याच्याशी काम करायचं आहे तरच आपला हा लढ्याला न्याय मिळणार आहे आणि शासन सुद्धा आपल्याला न्याय देणार आहे. याकरताचा हा व्हिडिओ बनवलेला होता. या व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला अधिक माहिती करता या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हे अपडेट मिळत राहील. धन्यवाद.